विहिरींची पातळी खोल गेली.
पाऊस नाहीये, काय मागणी आपली सरकारकडे?
बघा, मेन मागणी म्हणजे की आम्हाला जी कर्जमाफीची घोषणा चालू होती इलेक्शनच्या टायमाला, जे शेतकऱ्यांना सरकारने वचन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु त्यावर कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही आहे. कमीत कमी काहीतरी आम्हाला पन्नास टक्के तरी द्या जे सांगितल्याप्रमाणे. आम्ही काही म्हणत नाही की आमचं सगळं काही कर्ज माफ करा, पण पन्नास टक्के बी जरी अनुदान दिलं तरी तेवढाही आम्हाला लाभ होईल. कारण बी बियाणाजवळ आता शेतकऱ्यांजवळ पैसा नाही, माझ्याजवळ स्वतःजवळ पैसे नाही. खरी परिस्थिती ही.
धुळे जिल्ह्यात आपला बघू शकतात आपण की अ, जो पाऊस आहे तो पाऊस अ, जसा हवा तसा दिसत नाही. तर आता आमच्या शेतकऱ्यावर दुबार पेरणीची वेळ अ, दिसतच आहे. तर मला सरकारला एवढं विनंती आहे की जी विधानसभामध्ये ते तुम्ही वेगवेगळे मंत्र्यांवर किंवा एक आमदारांवर जो मुद्दा गाजवतात, तुम्ही शेतकऱ्यांवर का गाजवत नाही असा मुद्दा? कारण की शेतकरी फक्त अ, जेव्हा त्याचं अ, जेव्हा काही इलेक्शन येतं तेव्हा शेतकरीचा मुद्दा यांना दिसतं. पण आता शेतकरी एवढा दुष्काळ पडतोय तरी एकही आमदार किंवा कुणी मंत्री आमच्याकडे फिरकत देखील नाही. आणि जेव्हा काही मुद्दा गाजतात तेव्हा की आम्ही शेतकरीसाठी एवढं करतोय, काय करताय तुम्ही शेतकरीसाठी? शेतकरीसाठी जर करायचं असेल तर त्यांचा बाणा पडून तर जा. जसं तुम्ही अं, मागे एक अं, योजना राबवली होती की शासन आपल्या दारी, ठीक आहे, तुम्ही ती योजना तुमचं स्वागतच आहे, पण एक अशी योजना सुरू करा ना की तुम्ही शेत शेतात जा, शेतकरीचा काय हाल आहे ते बघा. आणि शेतकरी हा पूर्ण म्हणजे व्याजाचा पैसा काढून काढून मरतोय आणि तरी त्याच्यावर तुमचं लक्ष नाही. काय आमची फक्त एवढीच मागणी आहे की जर आमच्यावर दुबार पेरणीची वेळ येत असेल तर मायबाप सरकारने आम्हाला निदान निदान कर्जमाफी तरी करायला पाहिजे. आणि जी रात्रीच्या वेळी आम्हाला अं, अं, ती वीज आहे ती वीज दिवसाआड करायला पाहिजे, ही सरकारकडे आम्ही विनंती करत आहोत.
जिल्ह्यामध्ये धुळे धुळे जिल्ह्यामध्ये धुळे आणि शिंदखेडा अत्यंत बिकट परिस्थिती आहे. जून महिना उलटून गेला तरी देखील पावसाचा थेंब देखील नाही. थोडाफार झिमझाम पावसाने लोकांनी पीक टाकलं आणि ते पीक बरं आहे, पण आज त्या कोरडधर माती पडल्यामुळे ढेकण निर्माण झालेले पीक अक्षरशः आमच्या डोळ्यासमोर मातीमोल जात आहे. थोडंफार पाण्याची व्यवस्था होती, त्या पाण्यात पाणी देऊन शेतकऱ्यांना आजपर तगादा लावून ते पीक जगवलेले आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जे काही पाणी शिल्लक होते ते सुद्धा जाणार आहे, संपणार आहे आणि त्यावेळेस आमचे पीक पूर्ण नष्ट होणार आहे. आणि आम्हाला हे पीक जगवण्यासाठी आज ज्या शेतकऱ्यांना बिकट परिस्थिती, व्याजाने इकडून तिकडून पैसा काढून शेती मातीत टाकतो आणि त्याच्या डोळ्यासमोर ते पीक देखील नष्ट होतं, त्याच्या डोळ्यात हे अश्रू निर्माण होतात. हे अश्रू पुसण्यासाठी आज सरकारने काहीतरी उपाययोजना आमच्या दोघं तालुक्यांना करायला पाहिजे. कर्जमाफ माफीचं आश्वासन देऊन देखील कर्जमाफी केली नाही.
युरिया, बी बियाणं, खत देखील उपलब्ध होत नाही. पीक तर जातच जात आहे, जे आहे त्याला त्या लावण्यासाठी सुद्धा खतांचा तुटवडा आहे आणि ऑन जास्त भावाने विकले जातात. डोळ्यासमोर ते घ्यावं लागतं. अक्षरशः वाईट आहे शेतकऱ्यांच्यावर दिवस आलेले. एकीकडे स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव बनवला जातं, पण शेतकऱ्यांचा अमृत महोत्सव हा कधी होणार आहे? मायबाप सरकार यांकडे लक्ष द्यावं. शेती शेत शेतकरी आज तुमच्यावर आस लावून आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक हाती सत्ता पूर्ण Maharashtra मध्ये शेतकऱ्यांनी दिली आणि आज त्या शेतकऱ्याला वारावरचं सोडण्याचं काम जर कोणी करत असेल तर इथलं सरकार करत असेल. या शेतकऱ्याला मा या सरकारला माझं एकच विनंती आहे की हा जगाचा पोशिंदा हा जगला पाहिजे. त्या जगवण्यासाठी तुम्ही उप- उपाययोजना करा. जसं शेतकरी हा सत्तेवर बसू शकतो, तसं हा सत्तेचा पाय उतार सुद्धा करू शकतो, हे सरकारने देखील लक्षात घ्यायला पाहिजे.